कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील वकिलांची परिषद कोल्हापुरातील महासैनिक दरबार येथे झाली. परिषद सुरू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन आला. त्यांनी आठ दिवसात हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे खंडपीठाबाबत कोल्हापूरकरांच्या आशा पल्लवित झाल्या. मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन नाही पाळले तर बावीस ऑगस्टला सहा जिल्ह्यातील चौसष्ट तालुक्यातील महसूल कार्यालयासमोर वकील आंदोलन करतील, असे खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक व बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्यासोबत चर्चा केली. कदाचित उदय सामंत साहेब हे मुख्यमंत्री साहेबांसोबतच होते, त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांसोबत सामंत साहेबांनी संग्राम देसाई यांच्या फोनवरनं चर्चा करून दिली. त्या फोन या सभागृहामध्ये फोन झाला आणि या सभागृहामध्ये सभागृहाला सुद्धा फोनचं संभाषण ऐकवण्यात आलं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की येत्या आठवडाभरामध्ये किंवा अर्धा दिवसामध्ये या खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळाला त्यांनी भेट देतील, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून घेतील आणि खंडपीठाची जी काय मागणी आहे त्याबाबतच्या ज्या घडामोडी आणि सद्य परिस्थिती याबाबतची माहिती करून घेतील आणि लवकरच कन्सल्टेशनची प्रोसेस पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय हे माननीय मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय यांच्यासोबतसुद्धा आचारसंहितेच्या पूर्वी भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतील आणि तसं सदैव प्रयत्न राहील. हे शासन या भूमिकेशी सहमत आहे आणि कोल्हापूरमध्ये खंडपीठ करण्यासाठी प्रयत्नशील राहील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री उदय सामंत साहेब आणि संग्राम देसाई यांच्या अभिनंदनाचा देखील ठराव याच सभागृहामध्ये मंजूर झाला आणि अशा प्रकारे आजची जी वकील परिषद होती ही चांगल्या अर्थाने संपन्न झाली. चर्चेतून निश्चितपणानं चांगला मार्ग निघेल या गोष्टीवरती आम्ही विश्वास ठेवू आणि तुर्तास कोणत्याही प्रकारचं उग्र स्वरूपाचं आंदोलन हे कृती समितीच्या माध्यमातून होणार नाही, तर मुख्यमंत्र्यांशी कम्युनिकेशन होईल, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी सर्व वकिलांशी, इथे उपस्थित असलेल्यांशी फोनवरती बोलतो. त्याप्रमाणे स्पीकर फोनवरती आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व सहा जिल्ह्यातल्या या वकिलांना आणि खंडपीठ कृती समितीच्या सदस्यांना आश्वासन दिलं की कोणत्याही परिस्थितीत पुढच्या आठ दिवसामध्ये आपण ह्या खंडपीठ कृती समितीच्या सदस्यांबरोबर एक बैठक घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि त्वरितच बॉम्बे हायकोर्टचे चीफ जस्टिस यांच्याशी संपर्क साधून कोल्हापूरमध्ये लवकरात लवकर खंडपीठ कशा पद्धतीने होता येईल या दृष्टीने पत्रव्यवहार करून त्यांची भेट घेऊ, असं आश्वासन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे.